नमस्कार, मी निखिल चुकरे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या जर बघायला गेलं तर पुणे शहर हे औद्योगिक आणि सांस्कृतिक दृष्टीनं खूप वाढताना दिसतंय, मोठं होताना दिसतंय आणि आता या पुणे शहरामध्ये वाहतुकीच्या बाबतीत मोठी समस्या आहे आणि आज PMPMLला एक निवेदन देण्यात आलेलं आहे, काँग्रेसच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण आपल्याबरोबर मोहनदादा जोशी आहेत, काय निवेदनामध्ये सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय कशा प्रकारचं निवेदन आज देण्यात आलं?
आज पुणे शहरामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल तो वाहतुकीच्या कोंडीचा आहे आणि वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर सार्वजनिक बस व्यवस्था ही सक्षम व्हायला पाहिजे. पण दुर्दैवाने गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार आणि महापालिका त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा या ठिकाणी मधल्या काळामध्ये फक्त 50 मिनी बसेस उपलब्ध करून दिल्या गेल्या. आज पुणे शहर, पिंपरी चिंचवड जे PMPLची हद्द आहे, ही दोन्ही महानगरं एवढी मोठी असताना जवळपास 1 कोटीच्या आसपास आज ती लोकसंख्या आहे आणि 1 कोटी लोकांना जर बसेसची आवश्यकता असेल तर कमीत कमी पुणे शहरामध्ये आज 6,000 बसेसची आवश्यकता आहे. आज आपल्याकडे फक्त 1500 ते 1600 बसेस हे रस्त्यावर असतात. तर जर आज आपण पाहिलं की संध्याकाळच्या वेळेला तुम्ही पुण्यातल्या कुठल्याही भागामध्ये जा, विद्यार्थी असतील, महिला असतील किंवा नोकरदार असतील, या लोकांना ज्या पद्धतीने तासन तास ऊन पावसामध्ये बस शेल्टरची व्यवस्था नसताना सुद्धा त्या ठिकाणी बसेसची वाट पाहावी लागते. बस आल्यानंतर आतमध्ये उभं राहायला सुद्धा जागा नसते. आज महानगरपालिका असेल, PMPL असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल, यांनी पुणे शहरातील विद्यार्थी, महिला आणि नोकरदारांना वेठीला धरलेलं आहे आणि यासाठी काँग्रेस पक्षाने आज PMPLच्या ज्या मुख्य CMD आहेत त्यांना भेटून एक निवेदन दिलेलं आहे की आम्हाला 1500 बसेस तुम्ही काय करा तिथं, शासनाने यासाठी काही निधी द्यावा, काय करावा काय नाही, आम्हाला 1500 बसेस आणाव्यात आणि पुणेकर नागरिकांची या वाहतूक कोंडीतनं सुटका करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अनेक भ्रष्टाचार या ठिकाणी PMPLमध्ये चालतो. या ठिकाणी PMPL ही प्रवाशांच्यासाठी आहे का ठेकेदारांसाठी आहे असा प्रश्न पुणेकरांच्या मनामध्ये आहे. आज जो करार झालेला होता, जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांनी ज्या पद्धतीने जो करार केलेला होता त्या करारप्रमाणे सुद्धा 2022पर्यंत 150 बसेस द्यायच्या होत्या. आज 2024 झाल्या, त्या कंपनीने अजूनसुद्धा त्या बसेस दिलेल्या नाही. आमचं दुसरी एक मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे, कारभार हा पारदर्शक झाला पाहिजे आणि म्हणून जमा किती होतात आणि खर्च किती होतो याचा तपशीलसुद्धा पुणेकर नागरिकांना मिळाला पाहिजे. आज आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे, परंतु या बसेस जर नाही आल्या तर पुणे शहरातील काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करतील आणि पुणेकर नागरिकांना जे वेठीला धरायचं काम महाराष्ट्र शासनाने केलं आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आमचं आंदोलन पुढे चालू ठेवू.
दादा, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वाहतुकीची समस्या सुद्धा पुणे शहरामध्ये मोठी आहे. जर बस वाढवल्या तर या वाहतुकीमध्ये सुद्धा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
100% याच्यामध्ये वाहतूक कोंडी जर आपल्याला दूर करायची असेल ना, आज पुण्यामध्ये 13 लाख प्रवासी हे PMPMLने प्रवास करतात आणि अजून जर 1000-1500 बसेस जर आल्या तर ही संख्या डबल होईल. आणि ज्यावेळेला 13 लाखाच्या ऐवजी 30 लाख प्रवासी ज्यावेळेला PMPMLने हे करतील, आज ते स्वतःची टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, याच्यानी प्रवास करतात. मग ते टू व्हीलर फोर व्हीलर ह्या रस्त्यावरनं कमी होतील आणि वाहतुकीची कोंडी दूर होईल. म्हणजे आज मी तुम्हाला सांगतो की पुणे शहरामधील वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर सार्वजनिक परिवहन व्यवस्था ही मजबूत झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
रस्त्यांचे प्रश्न सुद्धा आहेत, बऱ्याच ठिकाणी पेवर ब्लॉक दबलेले पाहायला मिळतात. महापालिकेवर 2 वर्षांपासून निवडणुकाच नाहीयेत. काय याच्यावर काय वाटतंय?
इथं भ्रष्टाचार असं शासन चालू आहे. हजारो कोट्यावधी रुपयाचे भ्रष्टाचार महानगरपालिकेमध्ये भाजपचं सरकार असताना त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जे खड्डे बघतोय, रस्ते पाहतोय, हे सर्व त्यांचं पाप आहे. आणि यासाठीच आम्ही काँग्रेस पक्ष आता त्यांना जबाबदेह आंदोलन करणार आहे. त्या खड्ड्यामध्ये त्यांना आम्हाला तिथं गाडावं लागेल, त्याशिवाय वटणीवर येणार नाही.
काय चर्चा झाली आज? तुम्ही निवेदन दिलंय, निवेदनामधील मागण्या काय होत्या आणि त्या बाबतीत काय चर्चा झाली?
आम्ही निवेदनामध्ये 1500 बसेस या त्वरित उपलब्ध करून द्याव्यात ही एक मागणी होती. जे प्रवासी उभे राहतात त्यांना उन्हा पावसामध्ये भिजत उन्हात उभं राहून त्रास हे होतोय, बस शेल्टरची उभारणी झाली पाहिजे. ज्या रूटवर जास्त गर्दी असते त्या रूटवर जास्त बसेस सोडल्या पाहिजे, त्याचं नियोजन ट्रॅफिकचं व्यवस्थित झालं पाहिजे. आणि विशेषतः जो भ्रष्टाचार आहे, जे ठेकेदारांच्या बसेस आहे त्या ठेकेदारांच्या बसेस कमी झाल्या पाहिजे आणि PMPLच्या स्वतःच्या मालकीच्या बसेस वाढल्या पाहिजेत, ही आमची एक मागणी होती. आणि PMPL ही ठेकेदारांसाठी नाही तर पुणेकरांच्या प्रवाशांसाठी आहे, याची आठवणसुद्धा आम्ही त्यांना करून दिली.
नक्कीच पुण्यामध्ये वाहतुकीचा प्रश्न मोठा आहे. 13 ते 14 लाख लोक PMPML प्रवास करतात. ही संख्या जर वाढवायची असेल तर बस सुद्धा वाढवाव्या लागतील. वाहतूक खोळंबती आहे, त्याच्यावरती उपाय म्हणून फक्त पब्लिक ट्रान्सपोर्ट सक्षमीकरण असू शकतं, अशी प्रतिक्रिया मोहनदादा जोशी यांनी दिलेली आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.